गॅसवर मी पॅन ठेवला आहे आणि ऑलिव्ह ऑइल टाकत आहे. आता तेल गरम झालं आहे आणि बॉल आहेत ते आता मी तेलामध्ये ठेवत आहे. मी ते तीन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये टाकत आहे. अर्धा किलो मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. मी चिकन थाय घेतलेलं आहे, तुम्ही ब्रेस्टचे पण पीस घेऊ शकता. आणि हे बघा छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत आणि हे मी मिक्सरच्या भांड्यात टाकत आहे. चार हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत, त्या ह्याच्यात टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मिरच्या टाका, कारण मी इथे लवंगी मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जर तिखट कमी हवं असेल तर तुम्ही कमी मिरच्या वापरा. चीजचे मी दोन स्लाइस कापून घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यात टाकत आहे. अर्धा टीस्पून मीठ टाकत आहे. एक अंड मी फोडून टाकत आहे. हे सर्व आता मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. हे चिकनचं मिश्रण मी मिक्सरमध्ये आता वाटून घेतलेलं आहे आणि बघा सगळं एकदम एकजीव झालेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढत. या मिश्रणामध्ये आता एक टीस्पून काळी मिरी पावडर, एक टीस्पून चिली फ्लेक्स, एक टीस्पून ओरेगानो. आता या मिश्रणामध्ये दोन टेबलस्पून मी कांद्याची पात घेत, एक टेबलस्पून कोथिंबीर आहे, एक छोटा कांदा मी कापून घेतलेला आहे आणि पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. हे सर्व याच्यामध्ये टाकायचं आहे. चिकनचं मिश्रण वाटताना मी मीठ टाकलं होतं, म्हणून मी आता मीठ टाकलेलं नाहीये. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बाजूला थोडंसं तेल टाकत आहे. चमच्याला मी थोडंसं तेल लावून घेत आहे आणि आता हे मिश्रण मिक्स केलेलं आहे. तर तुम्ही या प्रकारे बघा असे गोळे करून घेऊ शकता. थोडंसं हाताला तेल लावलं तर हे बरोबर गोळे होतात. तर अशा प्रकारे मी सर्व गोळे करून घेत आहे आणि थोडंसं हाताला तेल टाकायचं आणि तुम्ही ह्या चमच्याने एक मेजरमेंट करू शकता, म्हणजे एकसारखे आपल्याला गोळे होतील. चिकनचे बॉल तळण्यासाठी गॅसवर मी पॅन ठेवला आहे आणि ऑलिव्ह ऑइल टाकत आहे. मी इथे ऑलिव्ह ऑइल वापरलेलं आहे, पण तुम्ही साधं तेल सुद्धा वापरू शकता. आता तेल गरम झालं आहे आणि हे चिकनचे बॉल आहेत ते आता मी तेलामध्ये ठेवत आहे. एक बाजू थोडीशी कडक झाली की आता हे पलटून घ्यायचे आहेत.
चिकन बॉल सगळीकडून मी आता चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. आता मी प्लेटमध्ये काढत आहे. चिकन मीटबॉल बघा दिसायला पण छान दिसत आहे आणि तुम्ही स्नॅक्स म्हणून सुद्धा असे खाऊ शकता. चिकन बॉल मी तोडून दाखवत आहे. हे बघा, आतून पण कसे शिजले आहेत आणि खायला सुद्धा तेवढेच टेस्टी पण झालेले आहेत.